आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार देशभरात केंद्र सरकारकडून नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात CAA लागू करण्यासंदर्भात अधिसूचना काढण्यात आली. आगामी निवडणुकांच्या तोंडावर मोदी सरकारचा हा निर्णय गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. CAA कायद्यासंदर्भात केंद्राने अधिसूचना काढल्यामुळे आता या कायद्याची अंमलबजावणी होणार ही बाब अटळ आहे. हा कायदा 5 वर्षांपूर्वी मंजूर झाला आहे, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी होऊ शकली नव्हती. परंतु आता लोकसभा निवडणुकीचा आचारसंहिता लागू होण्यास अवघे काही तास शिल्लक असताना केंद्र सरकारने CAA कायद्याची अधिसूचना काढली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत याचा परिणाम दिसण्याची शक्यता आहे. यावर आता विरोधी पक्ष काय भूमिका घेतात हे पाहावे लागेल. नागरिकत्व सुधारणा कायद्याची अधिसूचना 11 मार्च रोजी जारी करण्यात आली. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी याबाबत माहिती दिली. नागरिकत्व नियम 2024च्या नियमानुसार 2019च्या कायद्यांतर्गत पात्र असलेल्या व्यक्तींना भारतीय नागरिकत्व मंजूर करण्यासाठी अर्ज करता येईल. यासाठी सरकारच्या वेब पोर्टलवर नागरिकांना ऑनलाईन माध्यमातून अर्ज करता येईल. या कायद्यात पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या 3 देशांमधील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद आहे. दरम्यान हा कायदा म्हणजे मुस्लिमांना मुख्य प्रवाहातून बाजूला सारण्याचा प्रयत्न आहे, अशी टीका विरोधी पक्षांनी केली आहे. काय आहे नागरिकत्व दुरुस्ती कायदा 2019? नागरिकत्व दुरुस्ती कायद्यांतर्गत बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातील 6 धार्मिक अल्पसंख्याकांना म्हणजेच हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शीख यांना भारताचं नागरिकत्व देण्याचा प्रस्ताव आहे. मुस्लिमांचा त्यात समावेश नसल्यामुळे ही तरतूद भेदभाव करणारी असल्याचं टीकाकारांचं म्हणणं आहे. सद्यस्थितीत भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतात किमान 11 वर्ष राहणं आवश्यक असतं. या कायद्यामुळे आता ही अट शिथिल होऊन 6 वर्षांवर आली आहे. यासाठी यापूर्वीच्या भारतीय नागरिकत्व कायदा 2055 मध्ये काही बदल करण्यात आले आहे, जेणेकरून अर्ज करणाऱ्या लोकांना कायदेशीररित्या सोयीचं पडेल. याच कायद्यातील आणखी एका तरतुदीनुसार भारतात घुसखोरी करणाऱ्या लोकांना नागरिकत्व मिळू शकत नव्हतं. तसंच त्यांना त्यांच्या मायदेशी परत पाठवण्याची किंवा प्रशासनाने ताब्यात घेण्याची तरतूदही होती. नागरिकत्व कायदा 1955 काय आहे? नागरिकत्व कायदा 1955 हा भारतीय नागरिकत्वासंबंधीचा एक सर्वसमावेशक कायदा आहे, ज्यात भारताचे नागरिकत्व मिळवण्यासाठीच्या अटींची माहिती देण्यात आली आहे. या कायद्यात आतापर्यंत 1986, 1992, 2003, 2005 आणि 2015 या सालांमध्ये 5 वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे. कुठलीही व्यक्ती आपलं भारतीय नागरिकत्व या 3 प्रकारे गमावू शकते. 1. जेव्हा कुणी स्वेच्छेने नागरिकत्वाचा त्याग करण्यास इच्छुक असेल. 2. जेव्हा कुणी दुसऱ्या राष्ट्राचे नागरिकत्व स्वीकारतं. 3. जेव्हा सरकार कुणाचे नागरिकत्व रद्द करतं. नागरिकत्व दुरुस्ती कायद्यावरून वाद काय? हा कायदा मुस्लिम विरोधी असून भारतीय राज्यघटनेत प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देणाऱ्या कलम 14चं उल्लंघन करतं, असा आरोप विरोधी पक्षांनी केलाय. भारतासारख्या धर्मनिरपेक्ष राष्ट्रात कुणालाही धार्मिक निकषांवरून नागरिकत्व कसं मिळू शकतं, असा आक्षेप विरोधक घेत आहेत. ईशान्य भारतात विशेषतः आसाम, मेघालय, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशमध्ये या कायद्याला कडाडून विरोध केला जात आहे, कारण हे राज्य बांगलादेश सीमेला लागून आहेत. असं सांगितलं जात आहे की बांगलादेशमधील हिंदू तसंच मुसलमान या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित झाले आहेत. त्यामुळे विरोधकांकडून असा आरोप होतोय की भाजप सरकार या कायद्याद्वारे हिंदूंना कायदेशीररित्या आश्रय देण्याचा मार्ग सुकर करून आपला वोट बेस मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यातच राष्ट्रीय नागरिकत्व यादीतून बाहेर राहिलेल्या हिंदूंना याद्वारे पुन्हा भारतीय नागरिक म्हणून मान्यता देणं सरकारला सोपं जाईल, असाही एक आरोप होतोय.